गोड पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्या शरीरामध्ये डोपामाइन नावाचा पदार्थ स्रावला जातो, ज्यामुळे आपल्या शरीराला आणि मनाला आनंद वाटतो. साखर किंवा गोड पदार्थ खायचे असतील, परिणामी डोपामाइन स्रावून शरीराला आणि मनाला आनंद मिळवायचा असेल, सोबतच या साखरेचे, या गोड पदार्थाचे शरीराला नुकसान होऊ द्यायचे नसेल तर गोड कुठल्या वेळेला खावं? सकाळी नाश्त्याला उपाशी पोटी, रिकाम्या पोटी अजिबात साखर किंवा गोड पदार्थ खाऊ नका. जर तुम्ही असं केलं तर हे पदार्थ लागलीच पचले जातात आणि ह्या पचलेल्या साखरेचे किंवा गोड पदार्थाचे लागलीच ग्लुकोज मॉलिक्यूलमध्ये रूपांतर होतं आणि हे ताबडतोब तुमच्या रक्तामध्ये मिसळले जातात, ज्याचा परिणाम म्हणून रक्तातील साखरेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं. तर त्याच्यानंतर साधारण दीड तासांनी हे साखरेचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये खाली येतं, ज्यामुळे तुम्हाला साखर किंवा गोड पदार्थ खाण्याची परत तीव्र इच्छा व्हायला लागते आणि म्हणून मग परत तुम्ही गोड खायला लागता आणि हे चक्र दिवसभर सुरू राहतं. त्यामुळे दिवसभर तुमच्या साखरेची पातळी रक्तातील नियंत्रित राहणं अशक्य होऊन जातं. त्यामुळे जर साखर किंवा गोड पदार्थ खायचेच असतील तर रिकाम्या पोटी खाऊ नका, काहीतरी खाऊन किंवा जेवणानंतर डेझर्ट म्हणून तुम्ही हे गोड पदार्थ खाऊ शकता.